उस्माननगर पोलीसांची व महसूल पथकाची संयुक्त कार्यवाही. दोन कोटी वीस लाख रुपयाचा मुद्देमाल जाग्यावर केला नष्ट. माननीय श्री अविनाश कुमार, पोलीस अधीक्षक साहेब, नांदेड यांनी ऑपरेशन फ्लश आउट अंतर्गत अवैधरित्या रेती उपसा व वाहतूक करणाऱ्या लोकांवर कारवाई करण्याबाबत सर्व पोलीस स्टेशन प्रभारी अधिकारी यांना आदेशित केले होते. या अनुषंगाने दिनांक दहा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी सात वाजता उस्माननगर पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री संजय निलपत्रेवार व मुदखेड पोलीस स्टेशन येथील पोलीस अधिकारी व पोलीस अंमलदार व लोहा तहसीलचे तहसीलदार माननीय श्री परळीकर साहेब व सजा मंडळ अधिकारी, ग्राम महसूल अधिकारी यांच्यासह मिळालेल्या माहितीवरून येळी शिवारातील गोदावरी नदीत अवैध गौण खनिज रेती उपसा करणाऱ्या विरुद्धात छापा मारण्यासाठी गेले असता तिथे काही इसम विनापरवाना लोखंडी मोठे फायबर बोट व छोटे लोखंडी इंजिन बोटच्या सहाय्याने गोदावरी नदी पात्रातून रेतीचा गौण खनिज अवैधरित्या उपसा करीत असताना दिसून आले. यावेळी पोलीस पथकास पाहून सदर इसम पळून जात महाटी शिवारातील गोदावरी नदीलगत असणारे सीतानदीमध्ये गेले. यावेळी सीतानदी घटनास्थळावर सात मोठे लोखंडी फायबर बोट ज्याची किंमत एक कोटी पंचाहत्तर लाख व तीन छोटे लोखंडी इंजिन व बोट ज्याची किंमत पंचेचाळीस लाख असा एकूण दोन कोटी वीस लाख रुपयाचा मुद्देमाल यावेळी मिळून आला. त्यानंतर महसूल विभागाचे अधिकारी माननीय तहसीलदार श्री परळीकर यांनी सदर लोखंडी मोठे फायबर बोट व छोटे लोखंडी इंजिन बोट मालक व चालक यांनी शासनाची परवानगी घेतलेली नसल्याचे सांगितले. यावरून सदर ठिकाणी रेतीचा अवैध उपसा करीत असल्याची खात्री झाल्याने त्याबाबत महसूल विभागाचे अधिकारी यांनी आमच्या समक्ष सदर साहित्याचा पंचासमक्ष रितसर पंचनामा करून सदरचा मुद्देमाल हा जिलेटिनच्या सहाय्याने जागीच नष्ट करण्यात आला आहे. रादर लोखंडी फायबर व लोखंडी छोटे इंजिन बोटच्या मालकांची माहिती घेऊन त्यांचेविरुद्ध योग्य ती कायदेशीर कार्यवाही करण्याची प्रक्रिया चालू केली आहे. यावेळी उस्माननगर व मुदखेड पोलीस पथकाने अवैध रेती उपसा करणारे इसमांवर कारवाई करून उत्कृष्ट कामगिरी केल्याने माननीय श्री अविनाश कुमार, पोलीस अधीक्षक, नांदेड यांनी सर्व टीमचे कौतुक केले आहे.